नमस्कार मंडळी, आपल्या सहजसुंदर अभिनयामुळे आणि लोभसवाण्या चेहऱ्यामुळे प्रेक्षकांना आपलंसं करणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे अलका कुबल. गेल्या कित्येक वर्षापासून त्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहेत. सून, लेक अशी व्यक्तिरेखा साकारणाऱ्या अभिनेत्री अलका कुबल यांनी रसिकांना कधी हसवलं तर कधी टचकन डोळ्यात पाणी देखील आणलं. आजही प्रेक्षकवर्ग त्यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी नेहमीच उत्सुक असतात. ऐंशी ते नव्वदचे दशक गाजवणारे मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री अलका कुबल यांचे नाव घेतले तर भुवया उंचावल्या जातात. अलका कुबल यांचा शहरातच नाही तर खेड्यात देखील चाहता वर्ग खूपच मोठा आहे. माहेरची साडी या चित्रपटामुळे त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या. विशेष करून त्या चित्रपटातील लक्ष्मी ही भूमिका प्रेक्षकांना खूपच भावली. अलका कुबल यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी कलाक्षेत्रात पदार्पण केले होते. त्यांनी प्रथम नाटकात काम करण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर स्त्रीधन या चित्रपटातून त्यांनी सिनेसृष्टीत पहिले पाऊल टाकले. माहेरची साडी या चित्रपटामुळे तर त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या. त्याचबरोबर लेक चालली सासरला, कमाल माझ्या बायकोची, दुर्गा आली घरा असे अनेक चित्रपट त्यांचे लोकप्रिय ठरले. यापैकी काही चित्रपटांची निर्मिती त्यांनी स्वतः केली आहे. माझी आई काळूबाई, आकाश झेप यासारख्या मालिकेत देखील त्यांनी भूमिका केल्या आहेत. त्यांच्या चित्रपटामुळे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील घरामध्ये होणाऱ्या अन्यायावर स्त्रियांनी आवाज उठवण्यास सुरुवात केली. लोकांच्या वागणुकीत देखील फरक पडत गेला. सासू सुनेचे नाते देखील सुधारले. त्यांना या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार देखील मिळाला. तसेच तीन वेळा फिल्मफेअर अवॉर्ड देखील मिळाले होते. तर मंडळी, ही झाली अलका कुबल यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर आज आपण त्यांचे खाजगी आयुष्य जाणून घेणार आहोत. अलका कुबल यांच्या पतीचे नाव समीर आठल्ये आहे. ते सिनेग्राफर आहेत. त्यांचे लव्ह मॅरेज झाले आहे. अलका कुबल यांच्या लग्नासाठी त्यांच्या आईचा विरोध होता. याबद्दल त्यांनी एका मुलाखतीत भाष्य केले होते. कारण दोघेही सिनेसृष्टीशी संबंधित होते आणि त्यांना त्यांना वाटायचे की या क्षेत्राचं काही खरं नाही. पण मी तिला बोलली, यश अपयश हे नशिबाचा भाग आहे. शेवटी ती थोडीशी कन्व्हिन्स झाली आणि तिने लग्नाला होकार दिला. लग्नानंतर मला माझ्या सासूबाईचा खूप पाठिंबा होता. त्या नेहमी सांगत होत्या की जोपर्यंत माझी प्रकृती स्थिर आहे तोपर्यंत तू फक्त तुझ्या करिअरकडे लक्ष दे. माझ्या दोन्ही मुलींचा सांभाळ देखील माझ्या सासूबाईंनीच केला. अलका कुबल यांच्या मोठ्या मुलीचे नाव ईशानी आहे, तर लहान मुलीचे नाव कस्तुरी आहे. ईशानी ही पायलट असून नुकतेच तिचे लग्न झाले आहे. तर धाकटी मुलगी कस्तुरी परदेशात डॉक्टरकीचे शिक्षण घेत आहे. अलका कुबल यांच्या दोन्ही मुली सिनेसृष्टीच्या वेगळ्या क्षेत्रात कार्य करत आहेत. तर मंडळी, कशी वाटली अलका कुबल यांची संपूर्ण माहिती? अशीच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मंडळी, तुम्हाला अलका कुबल यांचा कुठला चित्रपट खूप आवडतो हे देखील आम्हाला नक्की कळवा.